मळवीवाडी येथील रामलिंग पाटील यांना पुरस्कार. मळवीवाडी तालुका चंदगड येथील रामलिंग अर्जुन पाटील यांना राष्ट्रीय समाजरत्न लोकसेवा पुरस्काराने नुकतेच बेळगाव येथे गौरवण्यात आलं. त्यांचा अल्पपरिचय थोडक्यात. रामलिंग पाटील यांनी सामाजिक जीवनातील ग्रामीण भागामध्ये गोरगरीब व शेतमजूर, आर्थिक दुर्बल समाज यांना विविध अडचणी निर्माण होतात. या अडचणीवर मात करण्यासाठी त्यांना सहकार्य करत त्या कुटुंबांना मदतीचा हात म्हणून काही वर्षांपासून केलेलं सामाजिक कार्य, तसेच राष्ट्रीय मानव अधिकार आयोग संघटना नवी दिल्ली यांच्या मार्गदर्शनाखाली गेली दोन वर्ष ते सदस्य म्हणून कार्यरत आहे. तसेच महाराष्ट्र शासनाने उपलब्ध केलेल्या वैद्यकीय स्कीम अंतर्गत ऑपरेशन किंवा उपचारासाठी मदत करणं, आपल्या दुर्गम भागातील जिल्हा परिषद शाळांमध्ये शिक्षणप्रेमी यांच्या वतीने शैक्षणिक साहित्य पुरवणं, पर्यावरण संरक्षणासाठी झाडे लावा झाडे जगवा उपक्रम, स्वच्छता मोहीम कार्यक्रम राबवले. त्यांच्या अध्यक्ष कारकिर्दीत विद्यामंदिर मळवी शाळेला प्रधानमंत्री पोषण आहार योजनेअंतर्गत परसबाग स्पर्धेत महाराष्ट्र राज्यात पाचवा क्रमांक मिळवून शाळेचे तसेच तालुक्याचे नाव रोशन केलं. त्यामुळे सामाजिक क्षेत्रातील निस्वार्थ समाजसेवेसाठी केलेल्या कार्याची दखल घेऊन कैलासवासी रवळनाथ पवार फाउंडेशन चंदगड व human right press publication Belgaum यांच्या वतीने लोकमान्य रंगमंदिर बेळगाव येथे झी मराठी व स्टार प्रवाहमधील प्रसिद्ध अभिनेत्री सानिका बनारसवाले जोशी व माननीय भोजराज सर, सुप्रसिद्ध कन्नड अभिनेता यांच्या शुभहस्ते त्यांना राष्ट्रीय समाजरत्न लोकसेवा पुरस्काराने गौरवण्यात आलं. प्रशस्तीपत्र, पुष्पगुच्छ, शाल व श्रीफळ देऊन त्यांचा सन्मान केला. सर्वांच्या सहकार्याने व आशीर्वादाने त्यांना हा पुरस्कार मिळाला. त्यामुळे त्यांनी सर्वांचे आभार मानले.
आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत B B L Marathi. बातमी निपक्ष, सदैव दक्ष.